नमस्कार मित्रांनो, तर आपण ऐकत आहोत मेलुहाचे मृत्युंजय हे पुस्तक. मागील व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक पंधरा पाहिला. या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक सोळा सूर्य आणि पृथ्वी हे पाहूया. तर मित्रांनो, आपण सुरू करूया प्रकरण क्रमांक सोळा सूर्य आणि पृथ्वी. कराचपामध्ये त्या रात्री एक उत्स्फूर्त समारंभ सुरू होता. त्यांची राजकुमारी सुरक्षित होती. दुष्ट आणि उद्दाम तारकाचा पराभव झाला होता. कराचपातील काही लोकांमध्ये तर अशीही कुजबुज होती की तारकाची खुद्द आईसुद्धा त्या उद्धट आणि फाजील बडबड करणाऱ्या माणसावर कमालीची नाराज होती. त्या खुल्या विचारांच्या शहरात त्याचे काही पाठीराखेही होते, पण द्वंद्वयुद्धासाठी काही नियम होतेच. त्यामुळे ज्या क्षणी सतीने त्याला माफ केल्याचे घोषित केले त्या क्षणी काही जण त्याला घेऊन रुग्णालयात गेले. त्याला वाचविण्यासाठी शल्यविशारदांना तब्बल सहा तास शस्त्रक्रिया कराव्या लागल्या. मात्र ही बातमी ऐकल्यानंतर त्या गावातील लोकांमध्ये दुःख पसरले. तू सूर्य आणि पृथ्वी यांच्याबद्दलच्या कवितेविषयी ऐकलं आहे का? सतीने शिवाला विचारले. त्यावेळी ते नगरप्रमुखाच्या राजवाड्याच्या गच्चीत उभे होते. तेवढ्यात एक उच्छृंखल गट आत शिरला होता. नाही, शिव मोहकपणे हसत तिच्या थोडेसे अधिक जवळ सरकत म्हणाला. पण मला ती कविता ऐकायला नक्कीच आवडेल. म्हणजे पृथ्वी अनेकदा सूर्याच्या जवळ जाण्याचा विचार करते, सती म्हणाली. पण ती तसं करू शकत नाही, कारण ती अत्यंत स्थिर आहे आणि सूर्याचं तेज अत्यंत दाहक आहे. त्यामुळे जर तिनं त्याच्याजवळ जाण्याचा विचार केला तरीसुद्धा विनाश ओढवेल. आता काय करायचं? मला हे पटत नाही, शिव म्हणाला. जोपर्यंत पृथ्वी त्याच्याजवळ आहे तोपर्यंत सूर्य तळपत राहील असं मला वाटतं. जर पृथ्वीच नसेल तर सूर्याला अस्तित्वात राहण्याचं कारणच नाही. पण सूर्य फक्त पृथ्वीसाठीच जगत नाही. सौरमालेतील प्रत्येक ग्रहासाठी तो जगत असतो. पण सूर्यानं कोणासाठी जगावं याची निवड करण्याचा हक्क फक्त त्यालाच आहे, नाही का? नाही, सती म्हणाली. ती शिवाकडे विषादाने पाहत म्हणाली. ज्या क्षणी तो सूर्य बनला त्याच क्षणी त्याचं स्थान उच्च बनलं. तो स्वतःसाठी जगूच शकत नाही. तो समाजाच्या व्यापक कल्याणासाठी जगतो. त्याचं तेज हा संपूर्ण सौरयंत्रणेचा प्राण आहे आणि जर पृथ्वीकडे थोडी जरी जबाबदारीची जाणीव असेल तरी हा समतोल बिघडविण्याचा ती थोडासुद्धा प्रयत्न करणार नाही. मग सूर्यानं करायचं तरी काय? शिवाने विचारले. तो दुखावला गेला होता आणि त्याला रागही आला होता. त्या दोन्ही भावना त्याच्या चेहऱ्यावर प्रकट झाल्या होत्या. त्यानं आपलं संपूर्ण आयुष्य काय फक्त लांब राहून जळजळ काढायचं? काही अंतरावरून पृथ्वीकडे फक्त पाहत बसायचं?
पृथ्वी कुठेही दूर जाणार नाही. पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये गाढ मैत्री तर राहीलच, पण त्यापेक्षा अधिक अपेक्षा बाळगणं हे कायद्याचं उल्लंघन आहे. इतरांसाठीही ते अहितकारक आहे. शिव सतीपासून रागाने दूर गेला. आपल्या पवित्र तळ्यापासून काही विरंगुळा लाभेल का ते पाहण्यासाठी त्याने उत्तरेकडे आपली नजर वळविली. पण त्याला काहीही जाणवले नाही. त्याची नजर आकाशाकडे वळली. त्याचा देवावर विश्वास नव्हता, पण तरीही तो आता देवांकडे पाहत होता. जाऊ देत. त्याने आपल्या शक्तिशाली मुठीने त्या गच्चीवर जबरदस्त प्रहार केला. त्यामुळे त्या गच्चीच्या काही विटा निखळल्या आणि खाली पडल्या. शहराच्या संरक्षण भिंतीच्या बाहेर जंगलव्याप्त प्रदेशात काही सैनिक कोणाची तरी प्रतीक्षा करत होते. तिथून थोड्याच अंतरावर दोन बुरखाधारी आकृत्या एका मोठ्या खडकावर बसल्या होत्या. त्या सैनिकांच्या तुकडीचा सरदार त्या दोघांच्या समोर सज्ज होऊन उभा होता. आपण प्रत्यक्ष राणीच्या समोर उभे आहोत यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. त्या बुरखाधाऱ्यांपैकी एका आकृतीने आपला हात उंचावला आणि सरदाराला जवळ बोलावले. त्या बुरखाधारी आकृतीच्या मनगटावर चामड्याचे कडे होते. त्यावर ओम आकारातील नाग कोरलेले होते. विश्वदुम्न, आपण त्याला इथंच भेटणार आहोत याविषयी तुझी खात्री आहे ना? त्याला येण्यास जवळजवळ तासभराचा विलंब झाला आहे. होय महाराज, विश्वदुम्नाने नैराश्यग्रस्त आवाजात सांगितले. आपण इथंच येऊ असं त्यानं सांगितलं होतं. दुसरी बुरखाधारी आकृती वळली आणि बोलू लागली. तो एका स्त्रीचा आवाज होता आणि त्या आवाजात हुकूमत होती. कोणताही प्रश्न न विचारता आपली आज्ञा पाळलीच गेली पाहिजे असा निश्चय त्या आवाजात होता. ती म्हणाली, नाग लोकांच्या राणीला त्या माणसानं प्रतीक्षा करायला लावली आहे. दुसऱ्या बुरखाधारी आकृतीकडे वळत ती म्हणाली, मला वाटतं की तुम्ही याच्या तपशिलावर विचार केला असेल. मी या लज्जास्पद घाणेरड्या सरहद्दीत प्रवेश केला आहे. तो वाया जाणार नाही असं मला वाटतं. त्या दुसऱ्या बुरखाधारी आकृतीने आपले मांसल हात उंचावून राणीला धीर धरण्यास सुचवले. विश्वास ठेवा राणी सरकार, सूर्यवंशींना आपण एक जबरदस्त तडाखा देणार आहोत. त्यातून ते लवकर सावरणं कठीणच असेल. ही व्यक्ती म्हणजे आपल्या त्या योजनेची गुरुकिल्लीच आहे. कालच राजकुमारी आणि शहरातील एक व्यक्ती यांच्यात अग्निपरीक्षेचं युद्ध झालं, विश्वदुम्न म्हणाला. स्थानिक घडामोडींचं आपल्याला किती ज्ञान आहे ते दाखवून राणीवर प्रभाव पाडण्याचा त्याचा हेतू होता. मला त्यातील तपशील समजलेले नाही, पण आपला माणूस या प्रकरणात गुंतलेला नसावा अशी माझी अपेक्षा आहे. राणी हळुवारपणे त्या बुरखाधारी आकृतीकडे वळली. त्यानंतर ती पुन्हा विश्वदुम्नाकडे वळली. कृपा करून इतर सैनिकांबरोबर प्रतीक्षा करा, ती म्हणाली.
आपण जे सांगू नये ते सांगून बसल्याची जाणीव विश्वद्युम्नाला झाली. आपल्या महाराजाच्या तीव्र कटाक्षाकडे पाहताच त्याला त्याची खात्रीच पटली. तो चटकन मागे सरकला. त्याच्या लक्षात आले की विचारल्याशिवाय बोलणे हे चांगल्या सैनिकाचे लक्षण नाही असे त्याला शाळेत शिकविण्यात आले होते. ती इथंच आहे का? दबक्या रागाने राणीने विचारले. त्या दुसऱ्या बुरखाधारी आकृतीने मान डोलावली. मला वाटतं मी तुम्हाला याविषयी विसरून जायला सांगितलं होतं, राणी म्हणाली. या पाठलागातून आपल्या हाती काहीही लागणार नाही. तुम्ही मंदार पर्वताच्या मार्गावर मूर्खपणानं केलेल्या हल्ल्यामुळे आपल्यातीलच कोणीतरी फितूर झाला आहे असा संशय त्यांच्या मनात निर्माण होईल याचा तुम्ही कधी विचार केला आहात का? त्या बुरखाधारी व्यक्तीने क्षमायाचनेच्या भावनेने वर पाहिले. इथं तुम्ही तिच्यासाठी आला आहात का? नाही राणी सरकार, त्या बुरखाधारी आकृतीने सांगितले. त्याच्या आवाजात शिगोशिग आदर भरला होता. या ठिकाणी त्यानं आपल्याला भेटीसाठी बोलावलं होतं हे तेच स्थान आहे. राणीने आपला हात बाहेर काढला आणि त्या माणसाच्या खांद्यावर हळुवारपणे थोपटले. आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित कर बाळा, राणी हळुवारपणे म्हणाली. आपण जर हे सोडून दिलं तर आपल्याला आतापर्यंतच्या इतिहासातील सर्वात मोठा विजय संपादन करता येईल. तू आत्ताच म्हणालास त्याप्रमाणे त्यांना आपण एवढा जबरदस्त तडाखा देऊ की त्यातून सहजासहजी बाहेर पडणं त्यांना शक्यच होऊ नये. त्या पुरुषाने मान डोलावली. आणि तरीही तू तिच्यात गुंतल्यामुळे तू काही निष्फळ निर्णय घेतो आहेस. राणी पुढे बोलतच होती. ती म्हणाली, तिला स्पर्श करता कामा नये, अन्यथा सारा व्यवहार विस्कटेल असा संदेश त्यांना पाठवला आहे. हे तुला माहिती आहे ना? हे तुला कसं काय माहिती आहे? त्या बुरखाधारी आकृतीने आश्चर्याने तिच्याकडे पाहत चाचरत चाचरत विचारले. मी नाग लोकांची राणी आहे बाळा. माझ्या चतुरंगाच्या पटावर एकाहून अनेक प्यादे असतात, राणी म्हणाली. ती बुरखाधारी आकृती राणीकडे अजूनही पाहत होती. मंदार पर्वताच्या मार्गावरील आपल्या छुप्या हल्ल्यातील फोलपणा समजून आल्यामुळे त्याच्या नजरेत शरमिंदेपणाचा भाव होता. राणीच्या पुढच्या शब्दांनी त्याचा शरमिंदेपणा आणखीनच वाढला. राणी म्हणाली, माझ्या बाळा, तू आश्चर्य वाटावे अशा चुका करतो आहेस. आतापर्यंतचा सर्वात महान नाग राजा होण्याची क्षमता तुझ्यात आहे. ती वाया घालवू नकोस. होय राणी सरकार. आता राणीला दिलासा मिळाल्यासारखे वाटत होते. यापुढं ज्या वेळी आपण एकांतात असू त्यावेळी तू मला मावशी अशीच हाक मार. कारण काहीही झालं तरी मी तुझ्या आईची बहीण आहे, राणी म्हणाली. होय तर, तू माझी मावशीच आहे. आता त्या बुरखाधारी आकृतीच्या डोळ्यांतूनही हास्य ओसंडत होते. तो म्हणाला, तू जसं म्हणशील तसंच घडेल.
अग्निपरीक्षा होऊन आता दोन आठवडे उलटले होते. आता पुढच्या मुक्कामासाठी प्रवास करण्यासाठी सतीची तयारी झाली होती. अतिथीगृहातील शिवाच्या कक्षात शिव, पार्वतेश्वर आणि बृहस्पती बसले होते. हे ठरलं तर मग, पार्वतेश्वर म्हणाला. आजपासून बरोबर आठवडाभरानं आपण पुढल्या प्रवासासाठी निघत असल्याचं गृहीत करून मी योग्य तजवीज करू लागतो. तोपर्यंत सती पूर्णपणे ठीक झालेली असेल. होय, मला वाटतं हीच योग्य योजना आहे, शिवानेही संमती दिली. पार्वतेश्वर, आता यापुढच्या प्रवासात मी तुमच्याबरोबर येणार नाही, बृहस्पतींनी सांगितले. का? पार्वतेश्वरांनी विचारले. असं पहा, मी जी नवीन रसायनं मागवली होती ती आता आली आहेत. मी आता माझ्या ठरलेल्या कामासाठी मंदार पर्वतावर जावं असं म्हणतोय. म्हणजे शक्य तितक्या लवकर मला माझ्या नूतन प्रयोगांना सुरुवात करता येईल. आपले ते प्रयोग यशस्वी झाले तर आपल्याला सोमरस तयार करण्यासाठी कमीत कमी पाणी लागेल, बृहस्पती म्हणाले. शिवाला वाईट वाटले. तो हसला. मला तुझी खूपच आठवण येईल माझ्या मित्रा, तो म्हणाला. आणि मला तुझी, बृहस्पती म्हणाले. पण मी देश सोडून जाणार नाही. तू तुझी मेलुहाची ही यात्रा संपवशील तर वेळी मंदार पर्वतावर ये. मी तुला आपल्या मुक्कामाच्या ठिकाणापासून जवळच असलेल्या वनाची माहिती सांगेन. हो, शिवाने हसत होकार दिला. कदाचित तू तुझ्याकडचं वैज्ञानिक कौशल्य अधिक प्रमाणात वापरून या निळ्या गळ्याचं रहस्यही उकललेलं असेल. शिव आणि बृहस्पती यावर खो खो हसू लागले. पार्वतेश्वराला हा खाजगी विनोद कळला नव्हता. तो त्या दोघांकडे विनम्रपणे पाहत होता. फक्त एकच मुद्दा सांगतो बृहस्पती, पार्वतेश्वर म्हणाला. मी राजपरिवारातील एकाही सैनिकाला तुमच्यासोबत पाठवू शकणार नाही. पण तुमच्या परतीच्या प्रवासासाठी काही सैनिक तुमच्याबरोबर पाठवून देण्याविषयी मी नगरप्रमुख झुलेश्वर यांच्याशी बोलतो. आभारी आहे पार्वतेश्वर, पण मला खात्री आहे की मी सुखरूप पोहोचेन. एखाद्या दहशतवाद्याला माझ्यात स्वारस्य असण्याचं कारणच काय? मोहनजोदारोपासून पन्नास किलोमीटरवरच्या खेड्यात कालच दहशतवाद्यांनी आणखी एक हल्ला केला आहे, पार्वतेश्वर म्हणाला. तिथलं मंदिर उद्ध्वस्त करून त्यांनी तिथल्या सर्व ब्राह्मणांना ठार मारलं आहे. आणखी एक हल्ला? शिवाला संताप आला होता. या महिन्यातील हा तिसरा हल्ला होता. होय, पार्वतेश्वर म्हणाला. त्यांची भीड आता चांगलीच चेपत चाललेली आहे. नेहमीप्रमाणेच त्यांच्याशी लढण्यासाठी खरोखरचे सैनिक तिथं पोहोचेपर्यंत ते पळून जातात. शिवाने आपल्या मुठी आवळल्या. या दहशतवादी हल्ल्यांचा सामना कसा करावा याची त्याला काहीच कल्पना नव्हती. त्यांच्या हल्ल्याचा मुकाबला करण्यासाठी सज्ज राहूनही काही उपयोग होणार नव्हता, कारण त्यांचा पुढचा हल्ला नेमका कुठे होणार आहे याचा अंदाज कोणालाही बांधता येत नव्हता. हे प्रकार थांबविण्यासाठी स्वदीप या चंद्रवंशीच्या राज्यावर हल्ला करणे हाच एकमेव उपाय होता का? बृहस्पती शांत बसले होते.
शिवाच्या अंतरंगात उसळलेली खळबळ त्यांना चांगलीच समजत होती. शिवाच्या मनातील प्रश्नांसाठी सहजसोपे उत्तर नव्हते. शिवाकडे पाहत पार्थेश्वर पुढे म्हणाला, मी माझ्या लोकांना आपल्या पुढच्या प्रवासासाठी तयार करण्यास सांगतो. तुम्हाला रात्रीच्या जेवणाच्या वेळी मी भेटेनच. मला वाटतं सतीही आता आपल्याबरोबर जेवणात सहभागी होईल. नंदी आणि वीरभद्र यांनाही आपल्यासोबत जेवणाचा निरोप मी पाठवून देतो. तुम्हाला त्यांची सोबत आवडते हे मला माहीत आहे. पार्थेश्वराच्या या दुसऱ्या विचार करण्याच्या पद्धतीचे शिवाला नवल वाटले. पार्थेश्वर, मी तुमचा आभारी आहे. हा तुमचा खरोखरच चांगुलपणा आहे. पण नंदी, कृतिका आणि वीरभद्र आज रात्री बासरीवादनाच्या कार्यक्रमाला जाणार आहेत असं मला वाटतंय. त्या वेड्या वीरभद्रानं काही दागिनेही खरेदी केले आहेत. त्यामुळे नंदीसमोर आपण खेड्यातील असंस्कृत माणूस वाटणार नाही असं त्याला वाटतंय. पार्थेश्वर विनम्रपणे हसला. पण तुमच्याबरोबर भोजनाचा आस्वाद घेण्यातही मला मनस्वी आनंद मिळतो, शिव म्हणाला. आभारी आहे, पार्थेश्वर असे म्हणत उठला. तो काही पावले चालला आणि तिथेच थांब थबकला. त्याला बहुधा काहीतरी आठवले होते. तिथून तो मागे वळला आणि शिवाजवळ येत गोंधळलेल्या अवस्थेत म्हणाला, शिवा. बोला, शिव म्हणाला. मी बहुधा तुम्हाला याआधी हे सांगितलेलं नाही. पार्थेश्वर थोडासा अस्वस्थ दिसत होता. तो पुढे म्हणाला, पण सतीला मदत केल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तिच्या अग्निपरीक्षेच्या वेळी तुम्ही तिला मोलाची मदत केली. तुमच्या सुस्पष्ट विचारसरणीमुळेच तिला विजयप्राप्ती झाली. नाही नाही, तो तर तिच्या बुद्धिकौशल्याचा परिणाम होता, शिव म्हणाला. अर्थातच, तिचं बौद्धिकौशल्य तर होतंच, पण तुम्ही तिला विश्वास दिला आणि तिच्या बुद्धिकौशल्याच्या प्रकटीकरणासाठी वावही मिळवून दिला. शिवाय रणनीतीच्या काही गोष्टी सांगितल्या. या जगात नियमांच्याही पलीकडे मला जर कोणी प्रिय व्यक्ती असेल तर ती फक्त सतीच आहे. तिच्याकडे मी कर्तव्यबुद्धीच्या पलीकडे जाऊन पाहतो तशी ती एकमेव व्यक्ती आहे. तिला मदत केल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे, पार्थेश्वर म्हणाला. तुमचं स्वागत आहे, शिव म्हणाला. हे संभाषण अधिक लांबवून पार्वतेश्वराचा संकोच आणखी वाढविणे शिवाला योग्य वाटले नाही. त्यामुळे त्याने ते तिथेच थांबवले. पार्थेश्वराने स्मित केले. त्यानंतर शिवाला प्रणाम करून तो निघाला. देशभर पसरलेल्या निळकंठ ज्वराचा पार्थेश्वराला अजून तरी संसर्ग झाला नव्हता, पण त्याच्या मनात शिवाविषयी आदर मात्र नक्कीच निर्माण झाला होता. पार्थेश्वराच्या मनात स्वतःविषयी आदर निर्माण करणे हा शिवासाठी एक भला मोठा प्रवास होता. त्याची आता कुठे थोडीशी सुरुवात झाली होती. तो लष्कर प्रमुख आता वळला आणि खोलीबाहेर निघून गेला. तो काही वाईट माणूस नाही, बृहस्पतींनी शेरा मारला. दूर चाललेल्या पार्थेश्वराच्या पाठमोऱ्या आकृतीकडे ते पाहत होते. तो थोडासा कडक आहे, पण मी आजपर्यंत ज्या सूर्यवंशींना भेटलो त्या सर्वांहूनही तो अत्यंत प्रामाणिक आहे. तो प्रभू रामचंद्रांचा खरा अनुयायी आहे. त्यानं तुझ्याविषयी जी काही वाईट शेरेबाजी केली त्यामुळे तू अस्वस्थ झाला नसशील असं मला वाटतं.
नाही, मी अस्वस्थ झालो नाही, शिव म्हणाला. खरं तर माझ्या मनात पार्वतेश्वराविषयी उच्च भावना आहेत. मला ज्या माणसाच्या मनात स्थान आणि आदर मिळविण्याची खचितच इच्छा आहे तो एकमेव माणूस म्हणजे पार्वतेश्वर आहे. शिवाच्या मोठ्या मनाचा आणखी एक पैलू पाहून बृहस्पतींनी स्मित केले. ते शिवाकडे अधिक झुकून म्हणाले, तू चांगला माणूस आहेस. शिवानेही स्मित केले. तू गेल्या वेळी विचारलेल्या प्रश्नाचं मी तुला उत्तर दिलं नव्हतं, शिवा. बृहस्पती पुढे बोलत होते. प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर माझा निळकंठाच्या दंतकथेवर अजिबात विश्वास नाही. माझा आजही त्या दंतकथेवर विश्वास नाही. शिवाच्या चेहऱ्यावरील हास्य अधिकच रुंदावले. पण माझा तुझ्यावर विश्वास आहे. या भूमीतील ऋण शक्ती शोषून घेऊन बाहेर टाकून देण्याची क्षमता जर एकाच व्यक्तीमध्ये असेल तर मला असं वाटतं की तो तूच असशील. आणि मला जेवढी म्हणून मदत करणं शक्य असेल ती ती सर्व मदत मी तुला करेन. बृहस्पती मला बंधू नाही. तुझ्या रूपानं मला माझा बंधूच मिळाला आहे. फक्त तुझी उपस्थिती असणं हीच माझ्यासाठी फार मोठी मदत आहे, शिव म्हणाला. शिवाने आपल्या मित्राला आलिंगन दिले. बृहस्पतींनीही शिवाला तेवढ्याच आपुलकीने आलिंगनबद्ध केले. शिवाच्या शरीरातून त्यांच्या शरीरात सळसळते चैतन्य शिरल्याचा भास बृहस्पतींना झाला. त्याच्या मोहिमेपासून आपण दूर जाणार नसल्याचे वचन बृहस्पतींनी पुन्हा एकदा शिवाला दिले. का कुणास ठाऊक, पण ते वचन फक्त मेलुहाच्या कल्याणासाठी त्यांनी दिले नव्हते. ते शिवासाठीही होते. त्यांच्या मित्रासाठी होते. सतीच्या अग्निपरीक्षेनंतर बरोबर तीन आठवड्यांनी कराचपाहून राजेशाही लवाजमा निघाला. नेहमीप्रमाणे सात रथ एका ओळीत चालले होते. यावेळी फक्त पाच रथ नव्हते, पण त्या सातांपैकी सहा रथ छद्मरथ होते. शिव सतीसह तिसऱ्या रथात बसला होता. त्यांच्याबरोबर पार्वतेश्वर आणि ऐरावतीही होती. त्यावेळी प्रथमच शिवाच्या रथातूनच पार्वतेश्वरही प्रवास करत होता. कृत्तिकेने रथातून उतरून घोड्यावरून जाण्याची परवानगी घेतली होती. रथात बसून आपल्या देशातील सृष्टीसौंदर्य पाहणे शक्य होत नसल्याचे कारण तिने सांगितले होते. नंदीच्या तुकडीतून तिच्याबरोबर घोड्यावरून प्रवास करण्यात वीरभद्राला अत्यंतिक आनंद होत होता. कराचपाहून निघून त्यांना काही दिवसच लोटले होते. एके दिवशी समोरून घाईघाईने येणाऱ्या त्यांच्याही पेक्षा मोठ्या लवाजम्यामुळे त्यांना थांबावे लागले. पार्वतेश्वराने रथातून उतरून चौकशी केली. वरिष्ठ सेनाधिकारी वक्र पर्वतेश्वराकडे आला आणि त्याने त्याला लष्कराच्या शिस्तीप्रमाणे अभिवादन केले. काय झालं? महाराज, कुंज गावातील ते निर्वासित आहेत. दहशतवादी हल्ल्यापासून सुटका करून घेण्यासाठी ते पलायन करत आहेत, त्याने माहिती दिली. पलायन करत आहेत? चकित झालेल्या पार्वतेश्वराने विचारले. तुला असं म्हणायचं आहे की अजूनही दहशतवादी हल्ला सुरूच आहे? मला तसंच वाटत आहे महाराज, वक्र म्हणाला. त्याचा चेहरा रागाने लालबुंद झाला होता. देवाशपथ, पार्वतेश्वर उद्गारला. मेलुहा किंवा त्याला स्वतःलाही अशी संधी आधी मिळालेली नव्हती. दीड हजार सैनिकांसह तो योग्य ठिकाणी योग्य वेळी उपस्थित होता आणि दहशतवाद्यांचा हल्ला सुरूच होता. तरीही पार्वतेश्वराचे हात बांधलेले होते. निळकंठ आणि राजकुमारी यांच्या संरक्षणाखेरीज अन्य कोणत्याही मोहिमेवर तो जाऊ शकत नव्हता.
काय मूर्खपणा आहे, त्याने स्वतःशीच विचार केला. माझ्या स्वतःच्या हुकुमामुळं मी क्षत्रिय धर्माचं पालन करू शकत नाही. काय घडलंय पार्वतेश्वर? शिवाने विचारले. आपल्या मागेच असलेल्या शिवाकडे पार्वतेश्वर वळला. सती आणि पार्वतीही रथातून उतरून आल्या होत्या. पार्वतेश्वराने काही उत्तर देण्याआधीच जंगलाच्या शांत रस्त्यावरून भयानक ध्वनी उमटला. शिवाला तो आवाज ओळखता आला. तो शंखध्वनी करणाऱ्याचे दृष्ट हेतू त्या ध्वनीमध्ये अगदी मोठ्याने आणि स्पष्टपणे लक्षात येत होते. त्याचा अर्थ हल्ला सुरू झाला होता. नागलोकांनी हल्ला केला होता. तर मित्रांनो, हे प्रकरण येथे संपूर्ण झाले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि पुढील प्रकरणासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच क्रमांकानुसार प्रकरण ऐकण्यासाठी चॅनलवरील मेलुहाचे मृत्युंजय या प्लेलिस्टला नक्की भेट द्या. धन्यवाद.